तर
बोल बोलत लगेच भांडायलाच भिडती तू.
तुम्हाला भांडायलाच पाहिजे व.
बाकीचं काय तुला काम आहे का नाही?
तुम्ही काय म्हणला, तुला घरी काय काम असतंय?
मग काय काम आहे?
त्यांचं तीन टोमणं असतंय, घरी तुला काय काम असतंय?
सकाळचा स्वयंपाक झाला, दुपारचा चहा झाल्यापासून संध्याकाळच्या स्वयंपाकापर्यंत हिला काय काम आहे?
आ एक दिवशी स्वयंपाक एक दिवशी स्वयंपाक करून बघा किती ताप लागतंय, म्हणजे कळतंय.
कशा स्वयंपाक करून बघा.
टाका आता कटर केलंय, कटर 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 केलंय, कटर केलंय टाका.
आमच्या आम्ही करीन ती पुऱ्या फिर्यान खाईन, तुझं ते राहू दे. टाकू भर पाट्यान टाक, येऊ इथं पाट्या द्या.
अजिबात मी टाकत नसते, टाका नाही तर तिकडे कुणाला.
स्वयंपाकच करू द्या ना तुला.
आणि नाही करू दिला तर नाही करू दिला, तुम्हालाच खायला रेट नाही ते. मग
आणि मी बी खात नाही आणि कुणाला खाऊ बी देत नाही. कसं होतंय बघतो आता.
पोरांसाठी तर हाय. मी पण खाऊन बसली या, खाऊन बसलोय आपण तर खाऊन बसलोय.
अजिबात नाही खाऊ देणार नाही. बघा मी घराच्या बाहेर असल्यावेळी अशी करते ती.
पोरं पण आता खाते ती, उपाशी कोण बसतंय?
लय बघा काम
आ मित्रांनो, हा बाई चालू आहे, ही रोजचंच आहे, काय करायचं?
एकत्र कुठं रोजचं आहे. आता चार दिवस झालं वैरण आणायला लागलोय, नाही तर वैरण नव्हती मित्रांनो घेतली पंधरा दिवस त्या बोंदाडात बांधत होतो खाली नेऊन गुरं.
आव पण ते गुरं तर न्यावं लागत होते का नव्हते?
आ ती उलट सोपं होतं, ह्याला पैसे चालले की आता.
न्यायचे उद्यापासून बांधायची मग आता.
तर या मित्रांनी ऊस घेतलाय, आताच आणलाय बघा गाडी ह्यावा, आता पुरताच आणलाय. काय करता सगळेच असलंच ऊस आहे इथं, आणि ते बी चार हजार रुपये पाच हजार रुपये गुंठा म्हणायला लागली ती.
आणि कधी गेलेलं तू माहित आहे? एक तास झालं जाऊन शिना आता आले तया, काम नका वाटतंय.
काय करायचं, ऊस तोडायचा, मोळ्या बांधायच्या, एक किलोमीटर बाहेर काढायचा आणि गाडीवर घेऊन अर्धा किलोमीटर यायचं.
हा होय होय, हे काय आमचं झालंय आपल्याला ऐकायचं, काम नका वाटतंय हो घरचं.
आणि काय ऊस आहे बघा, हे लाल भडक दिसतोय, पोकाळ झाड ऊस आहे.
निबार ढकूस घेतलाय कावळा म्हणून तर उईस सुद्धा नाही.
आता काय आपल्या घरी आहे वे, जे आहे तसलंच घ्यावं लागतंय. तेव्हा हे ऊस असलाय. काय करता मित्रांनो, गुरु जगवली पाहिजे, ते गुरु जगवायला दुसरं साधनच नाही काय. जर त्यांना ऊस घ्यायचा म्हणलं तर साडेचार हजार रुपये टन ऊस आहे.
असं ना का, आपल्याला काय करायचंय, आपल्याला काय घ्यायचं आहे का? ती परवडत नाही आपल्याला. मेन म्हणजे काम लागतंय म्हणून ना गेलं का नाही निवांत तिकडे बसायचं, घरी यायचं नाही. घरी आलं की लवकर काम लागतंय. अजून शान राहिलंय, इथं शान आहे,
आ, तू घरीच होती ना, तू काय केलं?
इकडं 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 इथं शान आहे, शान टाकायचं आहे.
हा हा हा
खालनं आली रानातनं शिर्डी जोगवली.
शिर्डीला मी येताना सकाळी ते आणले ते शेवऱ्या.
सकाळच्या शौर्य असतील का? खऱ्यात ना बोला,
आ हा असते का लागली का इथं खोटं बोलायला.
खोटं नाही.
सकाळी तुझ्या एका शेळ्याला न सरायजोगा बंडल आणलाय शेवऱ्याचा.
तर तर तिचं खाऊन खाऊन पोट भरलं तर मोठं लाट झालंय.
हा गप पाणी पण मी ठेवून गेलोय तिला.
पाणी मीच ठेवून गेले.
लागली का सांगाय तुला, येस तो शेण टाकून गेला, काय झालं होतं? दुसऱ्या जीव खाती का इथं बसून तू?
दोन तास तीन मोळ्याला जर दोन तास लागत असतील तर ही वैरण आणते ते कसलं बघा.
ज्याच्यात ऊस घेतला होता ते आला होता, ते संग मग बोलाय पाहिजे का नको?
आ काय आपल्याकडे पुरावा आहे का? आपल्याला माहित आहे का ही त्यांच्या संगच बोलत बसलो होतं का दुसरं काय ह्यांचं काम होतं? आपल्याला माहित आहे का? आहे का माहिती आपल्याला?
हा माहित नाही ना, मग गप बसायचं, थोडं बोलाय ना.
आ काय ग बसायचं?
मी कुठं का जाय ना, हिला काय घेणं देणं नाही का?
घेणं देणं कसं नसतं?
मग
तुमच्या ही गाया कोण सांभाळायचं? रिकामी आहे काय मी रोज?
मग काय तुला बांधून घातलंय काय कुणी? रिकामी जाईल तू.
कोण?
तू
अव मी तसं म्हणत नाही व, तसं म्हणत नाही मी.
हा मग कसं म्हणते?
मग घास संपलाय कटरचा, घालायचा आहे घास.
चला जावा, काम सोडायची आणि इथं येऊन बडाबडा करत बसायचं काय? हजार वेळा सांगितलंय मला काम गोड आहे, नुसतं असं बोलणं नाही चालत.
हे कोण आहे तुम्ही? हाय तुम्ही?
कोण आहे म्हणजे
हाय कोण?
तुला माहित नाही?
कोण आहे तुम्ही?
मी मी कोण आहे?
कोण आहे? कोण आहे?
गळ्यात कशाला बांधलंय मग?
काय आहे तिथं?
मी आहे तिथं.
काय बघा, मी तुम्हाला गळ्यात बांधलंय.
हा गळ्यात बांधलंय मी कुठं बांधलंय तुला माहित आहे?
हा मला माहित नाही, जावा तिकडं.
सांगू का? ओ
पोरं आली बघा तिकडं, लेकरासनी आणाय सुद्धा जात नाही तर तीन किलोमीटर लेकर चालत येते ते. आता किती वाजले ते? सहा वाजले ते. त्या लेकर आले ती. ह्यांचं काम आहे का नाही जायचं लेकराशीला आणायला? पैसे सुद्धा माया दया नाही आहे.
मित्रांनो, माझ्या विषय नाही, गाडीत आज आपल्या तेल नाही मेन. आणि तेल टाकले शेवट पोरांना आणाय जाऊन चालत नाही. गावात अचानक जर तेल नसलं तर तिथनं गाडी परत ढकलत घरला घेऊन यायचं म्हणलं तर ते बी आपल्याला जुळत नाही. गाडी मग तिथंच लावून घरी यावं लागतंय आणि पोरांना बी आपल्या संग चालत आणावं लागतंय. आणि आता या आज कालच्यापासून काय चालू केलंय, सकाळी तीन चार मोळ्या आणि संध्याकाळी तीन चार मोळ्या हे असं स्पेशल आणायला चालू केलंय.
कसं चालू आहे नुसतं बोलाय.
एकाच वेळे ऊस येत नाही, कारण ऊसापासनं जे रस्ता आहे असा जो दोन्ही साईडनं झाडी आहे, गाडी म्हणून पुढे सरकत नाही आणि पडायचं बी आहे. त्यामुळे आपल्या दोन तीन दोन तीन मोळ्या सकाळ संध्याकाळी घेऊन येतोय बघा. आणि पोरं ह्या सकाळी शाळेला गेलेली आता आली ती. कमीत कमी साडेपाच वाजले असतील, साडेपाचची वैरण आता कट करायला चालू आहे गुरांची. हा मग दादू काय म्हणलं सर? हा
दप्तर काढ घे, वजन किती लागतंय का नाही? आ
बघा काय अभ्यास असेल ते अभ्यास करत बसा.
दमला काय? आ दमलं पोरग.
दम म्हणायला लागतंय.
आय
मेवना होता तेव्हा सकाळ संध्याकाळी आपला जात होता आणत होता, पण तीच आज सकाळपासून घरी नाही तर यांना सोडायचं कोणी आणि आणायचं कोणी. तरी सकाळी सोडून गेला का नाही ते? औ कुठं सोडलं शाळेत तुम्हाला?
आ?
शाळेत सकाळी कुठं सोडलं?
शाळेत सोडलं.
हायस्कूलवर. हा मग ये येताना फक्त चालत आली ती तरी एवढी कटाळी ती.
डबा खाल्ला? सकाळी जरा बोलली होती, खवळली होती. डबा खाल्ला?
अगं दुखायला लागलं.
आ अरे डबा खाल्ला का?
खाल्लं.
मग मानत दोन बुके घाल माहिती सांगेल तुला, आवाज ये नाही त्याचा.
सांगा नाही बा कसा दाडापणा करतो या बापा गतच आहे दाडा.
हम्म आहे सारखा हो बाबा.
तू काय आणलंय, काय आणलंय लिहून शिना?
भाग घेतला.
कशात?
कशात तर ही कशात भाग घेतलाय ती आणलंय लिहून शिना. काय आहे कुणास ठाऊक, आपल्याला काय कळत नाही, वाचा येत नाही.
सरांनी सांगितलं लिहायला.
काय आहे?
लिहिलं.
माहिती नाही सांगितली सरांनी लिहून लावली.
सांगितलं व्हय?
कशाची माहिती आहे?
कशाचे असेल त्याचं काहीतरी. तुम्ही काय
अरे पण शाळेत काय झालं, कशाची माहिती लय लावली ती तर कळायला पाहिजे का नाही? तुला काय येतंय नाही येतंय कसं कळायचं आम्हाला?
कार्यक्रम कार्यक्रम होता वा.
कशाचा
हे ते सगळ्याला ते माहिती काय पण बनवायला सांगितलं.
माहिती? तर बघा झालं आता गुरांना खाया टाकलं की आमचं काम संपलं. पण मॅडम घरी असून मॅडमनं आज आमच्या काही काम केलं नाही.
काय म्हणते ती की तसंच आहे, चोराच्या उलट्या बोंबा तशा ह्यांच्या उलट्या बोंबा असते ते सारखे. किती पण काम करा ह्यांना काय काम केले का वाटत नाही. जा बाबा तू तुझा अभ्यास बघ जा.
कसं काम केलं का वाटत नाही, कामच करत नाही. तर मी वैरणीला गेलोय म्हणल्यावर निदान दोन पाट्या शेण होतं हे टाकलं असतं सकाळी सोपं काम झालंच नाही.
नाही करत.
सकाळी काल पण पोरांनी काय केलं, संध्याकाळचं शेण टाकलं होतं, आज सकाळी बारा तेरा पाट्या शेण निघालं, एकल्याच पिठं पडलं.
तुम्हाला काय काम आहे?
हां, आणि मला काय काम नाही आणि हिला काय काम आहे?
तुम्हाला काय काम आहे? आ मला तर कुठं काय काम आहे? मी कुठं म्हणते मला लय काम आहे,
आता इथनं पुढं तर हिला चार दिवस लय काम आहे.
लय काम आहे, लय म्हणजे लय काम.
हां, काम काम करून तू गायला येणार आहे.
काम करून तर काय येते ना बास की मग.
हां,
आ कष्टाशिवाय काय आहे? कष्ट केलं तरच आहे.
आता काय आपाट कष्ट लागणार आहे तुम्हाला. भरपाटी उचल की टाक तिकडं, आता हेच काम लागणार आहे गुरांचं हे सगळं.
टाक. मी उद्याच्याला काय करणार आहे, सगळी गुरु सोडणार आहे आणि सरळ नेऊन रानात बांधणार आहे. ती शान उचलाय पण नका आणि ती काय म्हणते ती नाही तर सारखं वैरण त्यांना टाकाय पण नका. सकाळचं नेलं आणि संध्याकाळीच आणायचं, टेन्शन नका. कोणी तीनदाही करत बसायचं.
हम्म, हे काम सोपं वाटतंय तिला, पण येता जाता गाया ऐकत नाही ते हिला ही सांगते का?
अयो गया अजिबात ऐकत नाही त्या दोन गायाला येसन म्हणून नाही का ना खण वाटते त्या, जसं
हा, म्हणजे त्यात वाढून गायनं नेलं आदू झालेलं चालेल, पण इथलं शेण उचलून उकरंड्यावर टाकलं दोन पाट्या शेणखत आपला वाढेल हे फायद्याचं नाही.
ह्यांचं सारखंच चालू राहणार आहे, ह्यांचं चालू राहणार आहे.
हा, सारखंच चालू राहणार आहे.
तर आपण तर
कामच नको वाटतंय तुला, बोल बोलत लगेच भांडायलाच भिडती तू.
तुम्हाला भांडायलाच पाहिजे व.
बाकीचं काय तुला काम आहे का नाही?
तुम्ही काय म्हणला तुला घरी काय काम असतंय?
मग काय काम आहे?
त्यांचं तीन टोमणं असतंय, घरी तुला काय काम असतंय?
सकाळचा स्वयंपाक झाला, दुपारचा चहा झाल्यापासून संध्याकाळच्या स्वयंपाकापर्यंत हिला काय काम आहे?
आ एक दिवशी स्वयंपाक एक दिवशी स्वयंपाक करून बघा किती ताप लागतंय, म्हणजे कळतंय.
कशाचा स्वयंपाक करून बघा, आमच्या आम्ही करीन ती पुऱ्या फिर्यान खाईन, तुझं ते राहू दे.
टाका आता कटर केलंय, कटर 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 केलंय, कटर केलंय टाका.
टाकू भर पाट्यान टाक येऊ इथं पाट्याच्या, तर घरात स्वयंपाकच करू द्या ना तुला.
अजिबात मी टाकत नसते कुणाला. नाही करू दिला तर नाही करू दिला, तुम्हालाच खायला रेट नाही ते. मग
आणि मी बी खात नाही आणि कुणाला खाऊ बी देत नाही. कसं होतंय बघतो आता, अजिबात नाही खाऊ देणार नाही.
पोरांसाठी तर हाय. मी पण खाऊन बसली या, खाऊन बसलोय आपण तर खाऊन बसलोय.
बघा मी घराच्या बाहेर असल्यावर अशी करते ती.
पोरं पण आता खाते ती, उपाशी कोण बसतंय ह्यांनी.